नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक ग्रामीण पोलिसांचा सिंघम स्टाईल थरार, कत्तलीसाठी जाणारे सतरा गोवंश वाचवले, तस्करांच्या मुसक्या आवळल्या. समाजातील गुन्हेगारी व गोवंश तस्करीला आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. पिंपळगाव परिसरात सिनेस्टाईल पाठलाग करत पोलिसांनी कत्तलीसाठी नेले जाणारे सतरा गोवंश वाचवले, तसेच तस्करांच्या मुसक्या आवळल्या. या धाडसी कारवाईचे नेतृत्व पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण यांनी केलं असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांनी दाखवलेली तत्परता समाजासाठी आदर्श आहे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे या उत्कृष्ट कार्याबद्दल नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे आणि विशेषतः पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलं आहे. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार डॉक्टर वाणी सर आणि प्रतिनिधी पंकज जैन यांनी संयुक्तिक निवेदनात म्हटलं आहे, गोवंश तस्करीसारख्या अमानवी कृत्यांवर कडक कारवाई करून पोलिसांनी समाजात कायद्याचे आणि धर्माचे भान निर्माण केलं आहे. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांमुळेच मानवतेचा आत्मविश्वास वाढतो. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन पोलिसांच्या या कामगिरीचे मनपूर्वक कौतुक करते. संस्थेने जनतेलाही आवाहन केलं आहे की अशा गुन्ह्यांची माहिती त्वरित पोलिसांना द्या, कारण गोरक्षण हे केवळ धार्मिक कर्तव्य नाही, तर मानवधर्माची जबाबदारी आहे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, भारत सरकार नोंदणीकृत, सेक्शन आठ अंतर्गत संस्था. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.